साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
साहेब मी काय म्हणतोय, सुरक्षा रक्षकांवरती मारहाण झालंय ना डागा हॉस्पिटलला.
हो, त्याला आता माझ्या माणसाला मी पोलीस स्टेशनला पाठ पाठवलं होतं. सिनियर पी आयसोबत माझं बोलणं झालं, तर त्यांनी ऑलरेडी मॅटर घेतलेला आहे, परंतु आपला जो गार्ड आहे तो शासकीय कर्मचारी होत नसल्यामुळे तीनशे त्रेपन्न त्याच्यावर लावू शकत नाही.
हां हां हां.
तर बाकी सर्व कलमं लावलेले आहे म्हणे.
नाही
आणि मारहाण काय कोणत्याही लाकडी किंवा लोखंडी वस्तूने झालेली नाही आहे.
नाही कलमत
त्या दोघांनी एकमेकाला भुक्क्यांनी मारहाण केली आहे म्हणे.
नाही
तर त्याच्यात
नाही आधी याने हात उचलला ना, पण कायदा हातात घेतला ना त्याने.
नाही, तर त्या क- कलमं लावले म्हणे त्याच्यावर तीन कलमं त्यांनी ऑलरेडी लावलेले आहे आणि त्यांचा तपास चालू आहे म्हणे. आम्ही कोणाला सोडणार नाही.
<laughs> लावलंय पण त्यांनी एन सी दाखल केली आहे सर. मी आता लॉ स्टुडंट आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी.
नाही, माझंही लॉ आहे, मी त्याच्यासोबत बोललो, परंतु त्याचं तेच म्हणणं आलं का त्याच्यावर जे आहे कोणतंही म्हणजे शस्त्रा वगैरेचा वापर नसल्यामुळे जे कलम लावायचे लावले म्हटलं.
हां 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 हां.
आणि आमचं त्याचं व्हिडिओ शूटिंग वगैरे सर्व बघणं चालू आहे, मग त्याचा आम्हाला नक्की पकडू म्हणे, त्याला डिटेन्शन करूच म्हणे.
ते मी चेक पण केलं, ते आधीच आपले जुने कलम कलम लाव जुने कलमाचे आता भारतीय न्याय संहितेनुसार लावलाय त्यांनी.
हां हो.
ते एन सी बघितली मी, पण त्यात कसं झालंय सर की त्यांनी आहे ना आता त्यांना C C T V footage दिसलेला आहे, बरोबर?
हं.
तर त्या
हा, ते शोध घेणं चालू आहे म्हटलं ना त्यांनी.
पण तातडीने एफ आय आर तरी दाखल करायला हवी होती ना. काय आहे आता,
नाही, त्यांचं तेच म्हटलं आणि त्यांचं तेच म्हणणं झालं, माझं आताच बोलणं झालं. एफ आय आरसाठी जे आहे ना म्हणे, तो शासकीय कर्मचारी असला तर आपण तीनशे त्रेपन्न लावतो किंवा कुठंतरी जर दंड्याचा किंवा कायचा वापर झाला तर, तसं त्या केसमध्ये झालेलं नाही म्हणे.
पण
बाकी जे सेक्शन आहे ते लावायचे ते लावलेले आहे म्हणे.
नाही, नॉर्मली हल्ल्याचे सेक्शन आहेत ना ते तुम्ही लावा ना, शासकीय कर्मचाऱ्याचा नका लावू, अड काही अडचण नाही म्हणा आम्हाला.
आणि माझे
हो, पण त्यांना जे आता जे तुम्ही कलम लावले आहेत ना म्हणा, ते एन सी मध्ये एन सी मध्ये लावले आहेत, बरोबर?
हो.
तेच कलम जर तुम्ही विचार केले ते एका कलमाला सात हजार सात वर्ष, दुसऱ्याला दोन वर्ष, एक वर्ष असे तरतूद आहे त्याच्यात. हॅलो.
हां.
तर मग आता मग त्यांनी काय करायला पाहिजे, एफ आय आर जर दाखल झाला असताना तर लगेच सगळ्या गोष्टी झाल्या त्या, आणि तिथं नेहमी होत असतो.
नाही, ते बरोबर आहे. तो म्हणे मी शोध घेतो आहे म्हणे साहेब, आणि तुम्हाला नक्की एक दोन दिवसात रिझल्ट देतो म्हणे.
हम्म. नाही, त्यांना तुम्ही बंड काढून जर पत्र दिला असताना की सम
नाही नाही, मंडळाकडूनच आज आपण स्पेशल माणूस पाठवला आणि तो आत्ताच माझ्यासोबत बोलला, पर्सनली बोलायला लावलं त्या पी आयला, सिनियर पी I.
नाही नाही कसं आहे सर, आता मी प काल पण कॉल केला मी त्यांना, त्यांनी काही फोन उचलला नाही माझा.
हां.
पण झालं काय आहे, मी तर डायरेक्ट मी रोखठोक बोलतो, कोण एस पी असो, मंत्री असो, कोणी असो, माझं रोखठोक बोलणं आहे की, आणि कदाचित तेवढे दिवस मी भोगलेले आहेत सुरक्षा रक्षकांसाठी, आणि त्यांच्या अपेक्षा आहे आपल्याकडून की न्याय मिळावा.
नाही नाही, बरोबर आहे. हं.
तर विषय आणि विषय असा आहे की जर एफ आय आर जर ज्यांनी दाखल नाही केला तर मग ते काय थोड्या दिवसात लगेच ते त्या लोकांना सोडून देतील.
नाही, बरोबर आहे.
मग कुठेतरी भीती आहे का यांच्या मनात, एरिया तसा असल्यामुळे पोलिसांच्या मनात?
हो, नाही, एरियाचा विषय नाही आहे. पोलिसांनी मला भीती वगैरेचा विषय नाही. त्यांचं म्हणणं होतं ते कलम त्याला लागू होत नाही माझ्यासमोर.
नाही नाही, पण माझं म्हणणं काय सर, जो एफ आय आर दाखल कोणी केलाय, पर्सनली सुरक्षा रक्षकाने केलाय, बरोबर?
हं.
ही ही जबाबदारी आहे सुरक्षा रक्षक मंडळाची.
हो.
तर सुरक्षा रक्षक मंडळाने तिथं पक्षकार व्हायला पाहिजे का नको?
ठीक आहे, आम्ही काय आता आमच्या मार्फत एक लेटर देतो त्यांना.
एक लेटर द्या की एफ आय आर दाखल करा. नाही केलं तर मी आर टी आयच्या माध्यमातून ते अधिकाऱ्यालाही सस्पेंड करण्याची ताकद ठेवतो आपण, जर करत नसेल तर.
ठीक आहे साहेब, बघतो तुम्ही.
आणि हे मी असं काही नाही, आपलं चांगलंच बोलणं झालेलं आहे, तर ही मी सुरक्षा रक्षकांसाठी काय बोललं ते रेकॉर्डिंग लावतोय. ओके.